गेल्या अनेक दिवसांपासून रावेर लोकसभा मतदार संघाच्या जागेसाठी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा तिढा सुरू होता. मात्र राष्ट्रवादीने एक पाऊल मागे घेत ही जागा काँग्रेसला सोडण्याचा निर्णय घेतलाय.
मतदारसंघाच्या संदर्भात हा तसा बेसिकली हा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. मागे दोन वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही लोकसभेची जागा लढवलेली आहे, पण दुर्दैवाने आम्हाला दोन्ही वेळा यश मिळालं नाही आणि काँग्रेस आय पक्षाने त्या संदर्भात ही जागा आम्हाला मिळावी म्हणून आधीपासूनच त्यांनी ती विनंती किंवा त्यांची मागणी ही केलेली होती. त्याचा निकाल जवळपास आज लागलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ही जागा आता काँग्रेस पक्षाला देण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस आय पक्ष यांची आघाडी आहे. चांगल्या पद्धतीने दोघा पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे रावेर लोकसभा मतदारसंघ जो काँग्रेस आय पक्षाला जरी दिला गेला असेल तरी आमच्या सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला मतदान मतदान करतील, मदत करतील, पाठिंबा देतील, त्यांचा प्रचार करतील, अशा प्रकारची ही परिस्थिती आहे.
रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा काँग्रेसला तर सुटली, मात्र उमेदवार कोण राहणार याचा तिढा मात्र निर्माण झालाय. दरम्यान माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील हे प्रबळ दावेदार मानले जात असून इतर इच्छुक उमेदवारांची नावे दिल्ली दरबारी पाठवले असल्याची माहिती जळगावात झालेल्या काँग्रेसच्या पत्रकार परिषदेत देण्यात आली.
रावेर लोकसभा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या चर्चा बऱ्याच दिवसापासून चालू होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व राज्यस्तरावरचे नेते आणि सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. त्यांनी खूप सर्वच जिल्ह्यातल्या नेत्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या मन मोठं करून ही जागा मान सन्माननीय अशोकरावजी चव्हाण यांच्या विनंतीनुसार ही काँग्रेसला सोडलेली, त्यामुळे त्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. आणि आमच्या पक्षामध्ये जोपर्यंत दिल्लीवरून उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही त्या दृष्टीने अधिकृत असं उमेदवारी आहे असं म्हणता येत.
सर, आपल्या नावाची चर्चा.
marathi one digital युगाचं निर्भीड व्यासपीठ.